नमस्कार.
आज अं, pusegaon मैदानाचा मानकरी झाला हिंद केसरीचे आहे ना, काय सांगाल?
हा, हिंद. काय बरं वाटलं आज हिंद केसरीचा पुसेगावचं मैदान, बैलगाडी क्षेत्र असो किंवा श्वान क्षेत्र असो, अं, पुसेगावचं नाव पक्क्या महाराष्ट्रात आहे आणि त्यात सेवागिरी महाराजांच्या त्या मातीत नम्रात राहायचं म्हणजे आयऱ्या गायऱ्याचं काम नाही.
हा. हा. आशीर्वाद. बरोबर आहे.
त्यात आमचं एक श्वान स्मार्ट गर्ल म्हणून तिने आज दुसरा नंबर केला, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
हा. हा. आता कसं काय नियोजन राहील इथनं पुढं मातीचं?
मातीचं इथून पुढे नियोजन नियोजनाचं बादशाह म्हणून दोन दोघांची निवड आमच्या श्वान क्षेत्रात एक नाव आहे दोघांचं.
हा.
एक विश्वजित गुजले आणि एक रोहित गुजले, हे नियोजनाचे बादशाह आहेत, हे नियोजन करतात.
हा. आता तुम्हाला पुसेगावच्या मैदान म्हणजे महाराज मैदान आलं आहे जवळ जवळ जरा, तर त्यासाठी काय काय तुम्ही किती दिवसाची तयारी केली होती?
सगळ्यांना सांग, अशी काय तयारीचा विषय, आमची रेग्युलर माझी तर व्यायामाचीच असते, काय अडचण नाही.
हा.
कायम नम्रातलीच माझी आहे ती, नम्रातच पळते.
पण आज आता वाटलं होतं तुम्हाला वर वर चढत जशी गेली
हो, आम्हाला वाटलं एकच नंबर करेल असं वाटलेलं.
कसं खालीच कळलं?
हा, आधीच आम्हाला वाटलेलं एक नंबर आज करणार आम्ही, पण काही अडथळा आला, खाली टेस्ट करण्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे दोन नंबर झाला.
आता सुट्टीला का खाली?
सुट्टीला
पण पुसेगावचा मान तर भेटलाय ना
पुसेगावचा मान म्हटला फक्त एक नंबरचा मान, ती हक्काची दावेदारच होती एक नंबरची.
आज का?
हा, खाली प्रॉब्लेम झाल्यामुळं
काय तुमच्याकडे टेस्ट काढी का?
हा आमच्या सुट्टी मेकरकडे जरा टेस्ट काढली खाली चालायचं तेवढं.
चालायचं आहे ना. आता काय काय आपलं डाएट बीट काय होतं चालू आतापर्यंत?
डायरेक्ट आता मालक आहेत संकेत सावंत त्यांच्याकडं.
द्या की त्यांच्याकडे जरा. साहेब नमस्कार, काय सांगाल आजच्या यशाबद्दल?
अ, नमस्कार. आजचं मैदान खूप छान झालं.
हा.
अ, सेवागिरी महाराजांच्या भूमीत अ, असं मैदान अ, एक नंबर झालं मैदान आजचं.
हा.
श्वानांची संख्या वगैरे खूप होती, श्वानांना खूप स्पीड पण होतं.
हा. हा.
त्याच्या ह्याच्यात आमच्या स्मार्ट गर्लनं आज दुसरा नंबर केला.
हम्म.
अ, चांगली पळाली माझी आज फिमेल आमची.
हम्म.
अ, बघूया आता आता पुढचं नियोजन अजून काय नक्की नाही.
माणसं धडपड गुलाबासाठी पुसेगावची आहे ना, त्याबद्दल काय बोलाल?
हो, अ, माणसं धडपड हिंद केसरी मैदान आहे ना, म्हणजे मानाचं मैदान आहे आजचं.
हा.
त्यात आज दोन नंबर करणं पण अ, कठीण होतं आमच्यासाठी.
तुम्हाला सकाळीच वाटलं होतं आज मादी चांगली पळते?
हो, वाटलं होतं जरा मादी आज अ, होती चांगली होती आज.
हा.
अ, मादीवरती विश्वास पण खूप आहे आमचा त्या बाबतीत, त्याच्यामुळं.
म्हणजे मादी पण पळतीच आपल्यासाठी.
होय, मादी मालकासाठीच पळते म्हणाय गेलं तर, चांगली पळते मादी.
हा. होय का?
हा.
शेठ नमस्कार, आजच्या यशाबद्दल काय बोलाल?
नमस्कार नमस्कार. आजच्या यशाबद्दल खरं तर नरासोबत आमची फायनलची अशी पुसेगावच्या मैदानात रेस झाली आणि त्यामध्ये आमच्या मादीनं दुसरा नंबर मारला.
हा. हा.
आम्हाला आमच्या मादीचा सार्थ अभिमान आहे.
हा.
आमचे ज्येष्ठ बंधू संकेत भाई असतील, त्यांच्यासोबतची सर्वच टीम असतील, रोहित भाई असतील, विश्वजित भाऊ असतील, सगळ्यांचंच सहकार्य आम्हाला लाभलं.
हा.
आणि त्यात आमच्या मादीची रेग्युलर प्रॅक्टिस होती. जसा दुसरा फेरा झाला आम्हाला गॅरंटी वाटत होती आपली मादी फायनलला असणारच आणि मैदान मारणारच. आता याच्यानंतर अजून आम्ही प्रयत्न करू आणि निश्चित अजून प्रॅक्टिस घेतल्यावर.
ही लाईन कोणाची आहे नेमकी आपली?
अ, हिची लाईन मीठ प्लेटरची बच्ची वाईन वाईन झिरो झिरो थ्री आणि जी एस जॉन्सन अं, त्यांची बच्चे आहे.
हा. हा. हा.
आता एक लॉन लाईन स्ट्रॉंग असते, त्यातल्या त्यात आमचा जास्त विश्वास मीट मीट मिलिटरीच्या लाईनवरती आहे.
लाईन पण स्ट्रॉंग असतेच आहे ना? हा.
त्यामुळे आम्ही चॉईस करताना मीट मिलिटरीची आणि प्लस वाईनची लाईन बघून मादी घेतली आणि त्यात जी एस जॉन्सनची असल्यामुळे तर काय शंकाच नाही, पिल्लोय पळणार होतं, तो बघूनच आम्ही लाईन बघून घेतली होती.
हा. हा. आज सकाळी वाटलं होतं झालं तर दुसऱ्या फेऱ्याला म्हणलं फ्रेश वाटले हो.
अं, जरा वाटलं होतं आज विश्वास जास्त होता तिच्यावरती, नंबर करेल म्हणून असून ते आज तिनं करून दाखवला.
हा. म्हणजे आज तयारच झालं होतं.
हा, तयार झालो होता आज.
हा.
हा
की बाबा आज काय बी झालं तर नंबर होणारच आहे.
हा नंबर होणारच आज. तयारी तशी के- घेतली होती आम्ही तिची.
हा.
आमच्या पूर्ण टीमनं प्रसाद पाटील असतील, मेहनत खूप घेतली होती.
म्हणजे आधी मेहनत बरीच घेतली त्यासाठी.
प्रसाद पाटील दादा असतील, वैभव दादा कोले असतील, विजय गुजले असतील, विश्वजित गुजले असतील, रोहित पहलवान असतील, विश्वजित कांडे विजय कांडे सर असतील, या सर्वांनी मेहनत खूप घेतली तिच्यावरती.
हा, दादा मुरळीचे का? हा. हा.
अं, तिनं आमच्या कष्टाचं फळ म्हणून आज आम्हाला पुसेगाव नगरीत आज दुसरा नंबरचा मान मिळवून दिलाय.
म्हणजे आज जे माणसांना भेटत नाही ते भेटलाय ना.
भेटत नाही ते आज तिनं आम्हाला.
तुम्हाला पण पुढच्या वर्षाला शुभेच्छा.
धन्यवाद.